एका माणसाने मनात आणले तर त्याला तेराशे साठ एकरचे जंगल निर्माण करता येते. एक जंगल कामगाराची मोठी गोष्ट. आसाम राज्यातील यादव मोलाई पर्यांग हा एक कर्तबगार माणूस. एकोणीसशे त्रेसष्टला जन्मलेला मोलाई जादब वयाच्या सोळाव्या वर्षापासूनच जंगल कामगार म्हणून काम करीत होता. गावाजवळून वाहणाऱ्या ब्रह्मपुत्रा नदीला महापूर आल्याने तेथील असंख्य साप मृत्युमुखी पडले. यावर उपाययोजना म्हणून त्यांनी प्रथम बांबूंची केवळ वीस रोपटी लावली. सन एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये सामाजिक वनीकरण विभागाने त्या भागातील दोन हजार हेक्टरवर वनीकरणाचा प्रकल्प सुरू केला होता. याची देखभाल करणारे मोलाई हे सुद्धा इतर जंगल कामगारांसोबत होते. ही योजना थांबविल्यानंतरसुद्धा मोलाईचे कार्य अविरत सुरू राहिले. झाडे लावणे व त्यांची देखभाल करणे हे काम निरंतर चालू ठेवण्याचा परिणाम म्हणजे ज्या परिसरात एकही वृक्ष नव्हता त्या ठिकाणी या माणसामुळे सुमारे तेराशे साठ एकरचे जंगल तयार केले. आज आसाममध्ये जोरहाट येथील कोकिलामुख येथे हे जंगल मोलाईच्या तीस वर्षाच्या अथक प्रयत्नातून निर्माण झाले आहे. या अतुलनीय कामगिरीबद्दल त्यांना भारत सरकारकडून पद्मश्री या प्रतिष्ठेच्या किताबाने सन्मानित करण्यात आले आहे. आज या जंगलाला मोलाई जंगल म्हणून ओळखले जाते. अनेक माणसे मिळून अख्खे जंगल नष्ट करतात, पण एका माणसाने मात्र मनात आणले तर त्याला अख्खे जंगल निर्माण करता येते.